महाराष्ट्राचं मिनी काश्मीर असलेलं महाबळेश्वर आता खुलून गेलेलं आहे. आज नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये महाबळेश्वरच्या विशेष म्हणजे वेण्णा लेक परिसरामध्ये मी आहे आणि वेल्ला वेण्णा लेक परिसरामध्ये गुलाबी थंडीत आणि या वेण्णा लेकचा बोटिंगचा आनंद घेताना पर्यटक मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. नोव्हेंबर महिन्यापासून खऱ्या अर्थानं महाबळेश्वरच्या या पर्यटनाला सुरुवात होते. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी या चार महिन्यात जवळजवळ सतरा ते अठरा हजार अ, पर्यटक या ठिकाणी भेट देतात. या वर्षीचं महाबळेश्वरचं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी महाबळेश्वरमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अ, स्ट्रॉबेरीची झालेली लाग लागवड, याचबरोबर स्ट्रॉबेरी महोत्सवसुद्धा या ठिकाणी होतो. याच बरोबर या वेण्णा लेकचं आणखी वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी बोटिंगचा आनंद अत्यंत चांगल्या पद्धतीनं आणि विशेषतः सर्व सोयीयुक्त आणि कुठलीही अ, अ, नगरपालिकेने केलेल्या वेगळ्या सुविधानुसार या ठिकाणी घेतला जातो.
चलो, जिनको पाडल बोट चाहिए तुरंत मिलेगा पाडल बोट.
विका भोसले, महाराष्ट्र लाईव्ह, महाबळेश्वर.
पाडल जिनको चाहिए तुरंत मिलेगा.